Khopoli शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाच्या वतीने बदलापूर येथील घडलेल्या मुलीवर पार्श्विक लैंगिक अत्याचार प्रकरणी पक्षाच्या वतीने खोपोली शहरात निषेध मोर्चा व निवेदनही देण्यात आले. यावेळी निवेदन देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अध्यक्ष मनीष यादव व माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर व अन्य महिला अध्यक्ष, महिला पदाधिकारी, विद्यार्थिनी व अन्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट, सर्व महिला अधिकारी आणि सर्व पदाधिकारी यांच्यातर्फे खोपोली पोलीस स्टेशनमध्ये काल बदलापूर येथे झालेली जी अत्यंत दुर्दैवी घटना, लहान चिमुरडी 4 वर्षाची, तिच्यावर लैंगिक अत्याचार एक त्यांच्याच शाळेमधील सफाई कामगार अक्षय शिंदे यांनी केलेला आहे. आणि हे एक खरंच दुर्दैवी एक नराधम माणसाने एक कृत्य केलेलं आहे. तर मी असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आज आम्ही एक निवेदन दिलेलं आहे की त्या माणसाला फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि जेवढं जमेल तेवढा लवकरात लवकर हा निर्णय करावा, ही आम्ही सर्व महिला कार्यकारिणीतर्फे पक्षातर्फे आम्ही शासनाला विनंती करतो की जेवढे लवकरात लवकर होईल त्यांना त्या नराधमाला फाशीची शिक्षा देण्यात यावी.
मेरी राय तो ये है कि एक औरत के ऊपर, एक बच्ची के ऊपर ये जो सब कुछ हो रहा है अत्याचार, इसके जिसने जिसने भी किया है उसको फांसी की सजा होनी चाहिए और ये जल्द से जल्द होनी चाहिए.
आम्ही ह्या सोसायटीमध्ये सुरक्षित फील नाही करत आहोत. मग कसं आमचे पॅरेंट्स कसे आम्हाला बाहेर पाठवणार याच्यानंतर? जर एक छोटी मुलगी जर बाहेर जाऊ शकत नाही, ती सुरक्षित फील करू शकत नाही, तर मग आमचे पॅरेंट्स तरी आम्हाला कसे पाठवणार बाहेर? आणि आम्ही ह्या गोष्टीचा खरोखर निषेध करतोय आणि अक्षय शिंदे यांना फाशी झालीच पाहिजे. सरकारकडे आमची मागणी आहे. यासाठी काहीतरी कठोर नियम झालाच पाहिजे.
या आजकालच्या वातावरणात आणि आजकाल सगळीकडे हेच चालू आहे. सगळीकडे म्हणजे सगळीकडेच हेच ऐकायला येते की इकडे हे झालं, तिकडे ते झालं. जर 4 वर्षाच्या मुलीपासून सुरुवात होते तर मग आम्ही तर एवढं मोठं होतो, आमच्या घरचे आम्हाला काय म्हणून घराबाहेर पाठवतील? आमचं असं आहे की कठोर शिक्षा झालीच पाहिजे, कारण की ह्याच्यावर जर कठोर शिक्षा केली नाही त्याच्या पुढे पण हेच होत राहील आणि हे सगळं चालूच राहील.
प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.